junnertaluka हा ऐतिहासिक तालुका म्हणून ओळखला जातोय. एक विशिष्ट अशी महाराष्ट्रामध्ये या जुन्नर तालुक्याची ओळख आहे आणि या जुन्नर तालुक्यातीलच ओतूर हे शहर वेगवेगळ्या अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेलं हे ओतूर शहर. असंच एक आपल्या आयुष्यामध्ये शिक्षणाचं ज्यांनी बीज रुजवलं अशा सावित्रीबाई फुले आणि mahatmafule यांनी सुरू केलेल्या पहिल्या 5 शाळांपैकी चौथी शाळा ही ओतूर येथील आहे. मला खास घेऊन आलेले आहे ओतूर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेली मुलींसाठी ज्या पहिल्या 5 शाळा त्यातील चौथी ही शाळा आहे. तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहताय ही जी शाळा आहे या शाळेला आपण आज भेटणार आहोत आणि जाणून घेणार आहोत इथला नेमका इतिहास काय काय आहे. चला तर आपण जाऊया आणि जाणून घेऊया. आता आपण आहोत ओतूर या शहरामध्ये. ओतूर हे असं ऐतिहासिक शहर की जेथे अनेक चांगले चांगल्या व्यक्ती होऊन गेल्या आणि आपला स्वतःचा इतिहास आपल्यासाठी देऊन गेल्या. माझी शाळा माझा अभिमान, आयुष्याला दिला आकार छान. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र शिक्षण संकुलात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आत्ता आपण आहोत ओतूर येथील ही मराठी शाळा की सावित्रीबाई फुलेंनी ज्या पहिल्या शाळा सुरू केलेल्या होत्या, पहिल्या 5 शाळा, त्यातल्या चौथ्या क्रमांकाची ही शाळा. इथे भित्तिचित्रांवर त्यावेळेसचा सगळा इतिहास की पांढरी मारुतीचं जे सभागृह आहे, व्यासपीठ आहे, तिथं कशा प्रकारे 1876मध्ये पडलेल्या दुष्काळात सावित्रीबाई फुलेंनी आणि कोंडाजी डुंबरे पाटील यांनी एकत्र मिळून अनेक गरजूंना धान्य वाटप केलेलं होतं. भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील हा आपल्या गावचे असून त्यांनी जे काही सहकार्य किंवा जे काही सत्यशोधक समाजासाठी कार्य केलेलं आहे त्याची पायाभरणी इथे झालेली आहे. तुम्ही इथे पाहताय शाळेच्या इमारतीची पायाभरणी भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांच्या समवेत ग्रामस्थांनी 1868 साली इथे सुरू केलेली होती. तुम्ही या भित्तिचित्रांवरून पाहू शकाल कशा प्रकारे सावित्रीबाई फुलेंनी आपल्या या पावनभूमीमध्ये की त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी आपोआपच पावन झाली. आजही इथे अनेक अवशेष असे सापडतात. तुम्ही वरच्या बाजूला जर पाहिलं तर जुनं असं कौलारू बांधकाम आहे. मी तुम्हाला आतून ही शाळासुद्धा दाखवणार आहे. प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाई फुले ओतूरमध्ये अंदाजे 2 महिने राहून इथे लोकांची सेवा केलेली होती. त्यानंतर अनेक चर्चासत्र असतील, गावातल्या गाठीभेटी असतील, शिक्षणासाठी शिक्षणाचं बीज या गावामध्ये रुजवण्यासाठी सावित्रीबाई फुलेंचा खूप मोठं असं कार्य या आपल्या भूमीला लाभलेलं आहे.
पांढरी मारुतीचं जे व्यासपीठ आहे की ज्याचा वापर आजही आपण करतोय या ओतूर येथील, तर तिथे सावित्रीबाई फुले, भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील, mahatmafule यांचं कार्य आहे. शाळेत जाताना किंवा शाळेचं हे बीज रुजवण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी जे काही कार्य केलेलं आहे ते आपण अनेकदा अभ्यासलेलं आहे, इतिहासामध्ये वाचनात आलेलं आहे. परंतु हीच ती जागा आहे, तुम्ही ते पाहू शकता की या ठिकाणी आत्ता आपण आहोत आणि या शाळेमध्ये आपण जाणार आहोत की जी शाळा सावित्रीबाई फुलेंनी पहिल्या 5 शाळांपैकी सुरू केलेली होती. तुम्ही इथलं आजूबाजूचं वातावरण पाहत असाल, अनेक जुने मंदिरं आहेत, तिथे मुलांची जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि इकडच्या बाजूला जी सावित्रीबाई फुलेंनी सुरू केलेली शाळा होती ती आहे. आता याचं वैशिष्ट्य असं की हे जुनं बांधकाम तुम्ही पाहताय, वरती जे जुनं कौलाचं बांधकाम आहे ते तुम्ही पाहताय. तर आपण प्रत्यक्ष या वर्गखोल्या पाहणार आहोत.
नवीन इमारत झालेली असली तरी ही जुनी इमारत जशीच्या तशी ठेवलेली आहे. जुनी कौलं आपल्याला इथे आजही दिसून येतात.
आता जरी याची डागडुजी केलेली असली तरी तुम्ही पाहताय की हे काळ्या पाषाणाचं जुनं बांधकाम आहे, दगडी पाषाण आहे. वरच्या बाजूला तुम्ही पाहिलं हे लक्षात येईल. त्याचबरोबर इथे वैशिष्ट्य असलेल्या हे खालच्या बाजूने झरोके आपण पाहतोय. आपण या काही वर्गखोल्या पाहणार आहोत. इथे अनेक सुशोभीकरण केलेलं आहे.
आजही या वर्गखोल्यांचा वापर केला जातो आणि इथे अनेक विद्यार्थी आजही शिकत आहेत.
काळानुरूप अनेक असे बदल होत गेलेले आहेत, परंतु आजही जी मुख्य इमारत आहे ती तुम्ही जुन्या पद्धतीचीच पाहत असाल. इथली जे कौल आहेत तेही अगदी जुन्या काळातलेच आहेत. ही मागच्या बाजूनी हे वर्गखोल्या, ही जी शाळा पाहताय एक ऐतिहासिक वारसा जो आपल्याला आजही ओतूरकरांनी जपून ठेवलेला आहे, जतन करून ठेवलेला आहे.
या शाळेची बांधणी सत्यशोधक व महात्मा फुलेंचे निकटचे सहकारी भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांनी बांधली. सध्या ही तशी भक्कम आहे, पण इमारतीचे छत व इतर बाबींची दुरुस्ती करणे अनिवार्य आहे. हा जुना वारसा टिकवणे पुढील पिढीच्या दृष्टीने अभिमानास्पद गोष्ट राहील.
विशिष्ट असं दगडी बांधकाम हे जे झरोके पाहताय, पूर्वीच्या काळातही खूप बारकाईने या गोष्टींकडे लक्ष दिलं जायचं हे याच्यातून लक्षात येतंय. जुन्या वास्तू म्हटलं की त्याच्याबद्दल उत्सुकता आपल्याला नेहमी जागृत होत असते. त्यातल्या त्यात ही सावित्रीबाई फुलेंनी सुरू केलेल्या शाळांपैकी त्यावेळेसचा काळ हा खूप वेगळा होता. अनेक अत्याचार त्यांना सहन करावे लागले होते, परंतु तरीही भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांनी सत्यशोधक समाजाचं कार्य करण्याचा जो ध्यास घेतला आणि त्यातून ही जी आपल्या शाळेचा त्यावेळेस त्यांनी पाहिलेलं स्वप्न आज आपण वर्तमानात जगतोय. आता शाळेमध्ये खूप बदल झालेला आहे. इथे तुम्ही पाहताय नवीन इमारतही झालेली आहे. अनेक छोटे छोटे विद्यार्थी आजही गावातील इथे शिकत आहेत. ही नवीन इमारत इथे झालेली असून इथेही शाळेचे वर्ग आहेत, परंतु जुन्या गोष्टींना आपण विसरू शकत नाही. या आवारात आजही आपलं मन शाळेत गेल्यासारखं आपल्याला जाणवतं.
ही इमारत, शाळेचा आवार हे बांधण्यासाठी आपल्या गावचे भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांचं कार्य हे मोलाचं आहे. हेच कार्य आत्ताच्या पिढीला कळण्यासाठी गावातील अनेक व्यक्ती एकत्र येऊन भरघोस असं कार्य करत आहेत.
तर आज आपण पाहिलं सावित्रीबाई फुलेंनी ज्या पहिल्या 5 शाळा सुरू केलेल्या होत्या त्यातली चौथी शाळा ही ओतूरमध्ये सुरू केलेली होती आणि या शाळेच्या आवारात या ऐतिहासिक वास्तूमध्ये अनेक पर्यटक खास ही शाळा दाखवण्यासाठी येतात. त्याचबरोबर ओतूरचा ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी येथे लवकरच स्मारक होणार आहे. महात्मा फुलेंनी सुरू केलेलं सत्यशोधक समाज चळवळ, या चळवळीमध्ये हिरिरीने कार्य करणारे भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील आणि या भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील हे ओतूर येथील असून हा ऐतिहासिक वारसा आपल्याला जतन करायचा आहे. मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की आपला हा जो ओतूरचा इतिहास आहे याचं जतन संवर्धन झालं पाहिजे. आणि
ओतूरचा अभिमान असलेली ही वास्तू याचं लवकरच स्मारक होऊन इथे भरीव असं कार्य होणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र या आणि यासाठी कार्य करा. धन्यवाद.